श्री निळकंठेश्वर डोंगर पायथ्यापासून डोंगरावर जाण्यासाठी वृद्ध, स्त्रिया, लहान मुले यांना शारीरिक त्रास होतो. तो कमी करण्यासाठी अवघड चढण टाळून व आवश्यक त्या ठिकाणी चढण कमी करून व जरूरत भासेल त्या ठिकाणी पर्यायी रस्ता निर्माण करण्याची योजना आहे. तसेच ट्रॅक्टर ट्रॉली सेवा सुरू करण्यात आली आहे.
व्यसनामुळे माझ्या कुटुंबाची खूप मी बरबादी केलेली आहे. पण 1992ला ज्या वेळेला मी या संस्थेला जोडला गेलो तेव्हापासून आजतागायत मला कुठल्याही गोष्टीची कमी पडलेली नाही. जो काही मी व्यवसाय धंदा करतो त्याच्यामध्ये मला आनंद आहे. आणि या देवस्थानाची ख्याती सांगायची झालं तर आजपर्यंत 1962पासून ते 2024पर्यंत जवळजवळ 2 कोटी 40 लाख लोकांनी इथे व्यसनमुक्त झालेले आहेत. आणि आज सर्वांचे हे कुटुंब अगदी आनंदात दरवर्षी कमीत कमी 5 ते 6 लाख भाविकांनी गर्दी हा डोंगर फुलून जातो.
इथं आल्यावर मन्नत जी असते ती पूर्ण होते. सगळ्यांनी असं यावं, दर्शन घ्यावं.
दारू प्यायची आता मला कळत नाही, 20-25 वर्ष आले दारू सोडलेली आहे पप्पांनी, तेव्हा पप्पाची इथं दारू सोडली.
नाम अनिल कामले, मैं मुंबई सांता क्रूज से आया हूँ और मैं पिछले 5-6 साल से इधर आ रहा हूँ और इनका जो भी है, जो भी रीति रिवाज है, विधि है, वो अगर सच्ची निष्ठा से करेंगे तो सब अच्छा होगा. अगर आप इनके विरुद्ध जाते हैं, जैसे कि अगर मांग लिए है तो वैसे नहीं करेंगे तो उनका बहुत बुरा होता है. ये मेरे साथ भी हुआ है और मैंने देखा भी है, तो मैंने आके उससे माफ़ी भी मांगा हूँ. तो मैं इतना ही बोलना चाहता हूँ, बस करेंगे तो दिल से अच्छे से करिए, बस इतनी ही बोलना चाहता हूँ.
माझं नाव लक्ष्मण भीमराव शिंदे, मी पिंपरी चिंचवडवरनं आलोय. मी गेले 8-9 वर्ष येतोय. मयंक, ए मयंक, हा माझा लहान मुलगा होता 3 वर्षापूर्वीचा. माझ्या हातून चुकून इथं दगडावरती पडला, ते इथं बेशुद्धच झालता. मी त्याला तरुण इथं गाभाऱ्यात घेऊन आलो. गाभाऱ्यातून तो एकदम व्यवस्थित बरा झाला. तेव्हापासून मी कंटिन्यू दरवर्षी येतोय. सकाळी 5:30ला घर सोडतो, बरोबर इथं 7 वाजेपर्यंत व्यवस्थित अनुभव एकदम मस्त छान मंदिरात वाटतात.
ताई, आपला अनुभव?
हो, मला पण तोच. माझा मुलगा ज्या वेळेस पडला ना, त्यावेळेस जेव्हा ह्यांच्या खांद्यावरून पडला तर त्याचं साधं डोक्याला टेकू पण आलं नाही. त्यामुळे तेव्हापासून मला अनुभव आलाय आणि माझी खूप श्रद्धा वाढली, त्यामुळे मी येते.
मला अनुभव किती वर्ष झाले येतोय?
मी खूप वर्ष झाले येतो. मी माझ्या मम्मी पप्पांसोबतच येतो आणि जेव्हा इथं लाईनवरती जेव्हा लागतो ना तेव्हा असं खूप मन प्रसन्न होतं आणि जेव्हा दर्शन घेतो खूप भारी वाटतं.
मुक्काम पोस्ट मुंबई, मानखुर्द. गेली 5 वर्षापासून या डोणजे गावाला येत आहे.
आणि देवस्थान खूप चांगलं आहे.
त्या वस्तूची नाव नोंदणी करायची आणि पावती घ्यायची आहे आपण.
आणि शारीरिक जो काय त्रास होता व्यसनमुक्तीपासून तो बी 100%, 101% परिणाम झालेला आहे.
जर काय आपण पिंडीवरती दान केलं तर ते निर्माल्य फुलांबरोबर टाकल्या जाईल किंवा काय होईल, सापडलं जात नाही, हे असं कोणालाच कळणार नाही.
आज आमचं घरदार सर्व सुखी आहे. निव्वळ सर्जे मामांच्या आशीर्वादामुळे.
आपला काय अनुभव आहे देवस्थानाबाबत?
त्याच्याकरता आपण तिथं कोणी अशा वस्तू वाहू नये.
आपला काय अनुभव आहे?
नाही, चांगलं आहे देवस्थान. माझ्या मिस्टरांची पण दारू वगैरे सुटली.
उदय वंजारी.
आम्ही 7-8 वर्ष झाली.
पेठवडगाव, कोल्हापूर जिल्हा. मी 14 वर्षे आली मी व्यसन करत होतो. आता 14 वर्षे आली सोडून. संसार सुखी, संसार चांगला चांगला चालला आणि देवाची कृपेने माहीत चांगला.
माझं नाव सविता धर्मण्णा माळे. मी वाघोलीवरून आली आहे, वाघोली पुणे. गेल्या 20 वर्षापासून आम्ही इथं येतोय. माझे बाबा ते येत होते, त्यांचं व्यसनमुक्त झालेलं होतं इथं, म्हणून आम्ही येतो. आम्हाला पण खूप छान वाटतं की इथं येऊन सगळ्यांचे व्यसनमुक्त होतात. असंच करत राहावं, कारण की हे चांगलं असतं, कारण की व्यसन हे चांगलं नाही आहे शरीरासाठी, आपल्या हेल्थसाठी. त्याच्यामुळं छान.
माझं नाव संतोष गजानन बायकर. मी रांजणगाव MIDCमध्ये फॅब्रिकेशनचं काम करत आहे. मी 30 वर्षापासून येत होतो. 30 वर्षापासून मामांनी आत्तापर्यंत मी येतो तेव्हापासून आत्तापर्यंत कमीत कमी मामांनी लोकांना भरपूर काही करून ठेवलं आहे. आत्तापर्यंत कमीत कमी 2 ते 2.5 करोड लोकांची व्यसनमुक्ती केलेली आहे. भरपूर लोकांना म्हणजे मामांनी आत्तापर्यंत भरपूर लोक म्हणजे व्यसनधीन झालेले आत्तापर्यंत लोकांनी म्हणजे भरपूर साथ दिली. इथून पुढं पण मी इथंच राहणार आहे आणि सेवा करत राहणार आहे. त्यानंतर
मतलब म्हणजे या ठिकाणी जे फॅब्रिकेशनचं काम होतं ते सर्व आपण करता?
आत्तापर्यंत मी म्हणजे इथं मंडप वगैरे असेल, कुठलं शेड वगैरे असतील. आता मागच्या 4-5 वर्षापूर्वी चक्रीवादळ झालं, त्या वादळामध्ये आत्तापर्यंत कमीत कमी 30 ते 35 शेड तुटले होते. तेच आत्तापर्यंत रिपेरिंगचं काम चालू आहे. आणि बाकीच्या पण मूर्त्यांच्यावरती देखावे आहेत, त्या देखाव्यांवरती शेडचं काम चालू आहे. मंडप असेल, शेडचं काम असेल, अजून काही भरपूर कामं चालूच आहे.
पण आपण या ठिकाणी सेवा देत आहात, त्याचं का कारण काय त्यामागे? असं काय आपल्याला आपला अनुभव आहे?
यामध्ये मी ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस मला यायला पैसे नसायचे. इथं ज्यावेळेस मी यायला चालू झालो त्यावेळेस माझ्याकडे यायला पैसे नव्हते. पण इथं आल्यापासून, सेवा केल्यापासून त्या सेवेचा मेवा मला भेटतो, म्हणून मी माझ्या सहकुशीने मी सेवा करत आहे.
आपण इथे व्यसनमुक्ती केली आहे का?
नाही, व्यसनमुक्ती नाही, मी फक्त दर्शनासाठी आलो होतो. दर्शन घेतल्यानंतर घरगुती विचारल्यानंतर माझं भरपूर कामं म्हणजे होत गेले. त्यामुळं मला तिथून पुढं चालना भेटली. चालना भेटल्यानंतर मग आता माझे इथं आल्यापासून भरपूर काही मला भेटले, त्यामुळे मी सेवा करत आहे.
ह्या ठिकाणी भाविकांना येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. खाली नदीवर धरण नाही आहे, रस्ते खराब आहे. त्याबाबत आपण राज्य सरकारला काय आमच्या माध्यमातून विनंती करा?
मी राज्य सरकारला एकच विनंती करू शकतो की त्यांनी लवकरात लवकर रस्त्याचं काम आणि पुलाचं काम करावं आणि जी भाविक लोक येत आहेत त्यांना सेवा मिळावी. आणि पायथ्यापासून वरती येण्यासाठी खूप त्रास होत होता, पण आता आम्ही ट्रॉली बनवली ट्रॅक्टरसाठी. ट्रॉली बनवल्यानंतर त्याच्यावरती मिनी बस म्हणून ती मिनी बस आम्ही तिथून पायथ्यापासून चालू केलेली आहे. आणि त्याचं विनामूल्य म्हणजे फक्त एक भाविकांना 50 रुपये, त्याचा जो डिझेलचा खर्च आहे तो कमीत कमी निघायला पाहिजे, म्हणून फक्त विनामूल्य 50 रुपये एक भाविकांना आपण ठेवलेला आहे, हे डिझेलचा खर्च निघावा.
धन्यवाद.
सुभाष गुप्ता, मी ठाण्यावरून आलेलो आहे, डॉक्टर आंबेडकर रोड ठाणे. आणि सर्जे मामांच्या सांध्यामध्ये मला 25 वर्ष होत आलेले आहेत आणि मामांमुळे मला बरंच प्रगती आलेली आहे. ज्या टायमाला मी इलेक्शन लढलो नंतर माझी एवढी हालत खराब होती, 50 रुपये माझ्या घरात नव्हते आणि एका मित्राच्या ओळखीने आम्ही मामा जेव्हा ठाण्यामध्ये परदेशी अण्णांच्या घरी यायचे तिथे आमची मुलाखत झाली आणि मामांचं दर्शन घेतलं. तिथून जे मामांचा प्रभाव माझ्या अंगावर पडला, आमच्यावर प्रभाव पडल्यामुळे हळूहळू हळू करत करत मामांचे बरेच चमत्कार बघितले. मामांबरोबर मी मुंबईला बरेच दिवस फिरत राहायचो. आम्ही कामधंदा ऑफिस माझं बंद करायचो आणि मामांवर राहायचो आणि एकदम मन प्रसन्न राहायचे. आमचा 50-60 लोकांचा ग्रुप होता, त्याच्यामुळे आम्हाला कधी मामांची आठवण अशी येते की कधी आम्हाला त्रास झालाच नाही. मामा मंगळवारी यायचे आणि शनिवारी जायचे आणि तो आमचा एवढा भाऊक होता. आणि आम्ही गोरगरिबांकडे जावा, धारावीमध्ये जावा, कोणाच्या पण घरी गेलो तर आम्ही मामांमुळे आम्हाला इज्जत मिळायची, प्रेम मिळायचं. आणि मामाने एवढे घर संसार सगळ्यांचे थाटून दिले, जे दारूबंदी पिऊन असे रस्त्यावर पडायचे आज ते करोडपती आहेत. आणि मामांशिवाय ते कधी पण आठवण काढतात मामांची. आणि मामा गेल्यामुळे आम्हाला एवढं दुःख वाटतं की मामा आहे, ह्यात मामा आहेतच, पण मामा आम्ही लय फिरलो आणि मामामुळे आम्हाला काय स्वर्ग बघायला मिळालं, नाव कमवायला मिळालं, आज आम्ही कुठे असतो आम्हाला माहिती नाही आहे. आणि मामाने बरेच लोकांची, आमच्या मित्रांनी दारूबंदी केलेली आहे, ज्याला संसार नव्हता संसार थाटून दिलेला आहे. त्याच्यानंतर ज्या आमच्या घरामध्ये अपत्य होत नव्हतं, माझ्या बहिणीला मामांच्या प्रभावाने <clears throat> माझ्या बहिणीला मुलगी झाली, माझ्या मित्राला मुलगी झाली, माझ्या मित्राला मुलगा झाला, तो आज क्रिकेटर आहे, त्याचं नाव आतो घोसाळकर. आज तो रणजी खेळाच्या पायथ्यावरती आलेला आहे, तो महाराष्ट्रातर्फे क्रिकेट खेळत आहे. आणि मामांचं जेवढं तुम्ही नाव घ्याल तेवढं कमी आहे, मामांचं कमी, मामा आमच्या संगती असतात.
मी विनायक डोके ठाण्यावरनं येतो आहे आणि गेली 38 वर्ष मी या देवस्थानाला येतो आहे. माझं व्यसनमुक्ती झाली 86 साली 1900, तेव्हापासून मी सतत येतो आहे. आणि व्यसनमुक्ती झाल्यामुळे माझं घर आणि माझं कुटुंब, सगळी फॅमिलीच अतिशय सुखी झाली. आणि माझ्या ह्याच्यामुळे समजा इतर असे अनेक आमचे जवळचे मित्र वगैरे मग इकडे आले मामांच्या सान्निध्यात, त्यांची पण व्यसनमुक्ती झाली. काही घरगुती प्रॉब्लेम होते, फॅमिली प्रॉब्लेम होते, त्यांचा पण सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि आम्ही न चुकता महाशिवरात्रीला इकडे येतोच. महाशिवरात्री नाही तर इतर वेळीसुद्धा वर्षातनं आम्ही जवळजवळ 7-8 वेळा येतो. कोण ज्यांना काही मार्ग सापडत नाही त्यांनाही घेऊन येतो, त्यामुळे त्यांचंही कल्याण होतं. मामांचं कार्य आघात आहे आणि हे व्यसनमुक्ती ज्यांच्या घरात होते त्यांच्या घरात खरोखर सुख शांती नांदते.
या ठिकाणी मुंबईवरून देखील काही सेवेकरी येतात. असेच एक सेवेकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. आपलं पूर्ण नाव सांगा आणि किती वर्षापासून या ठिकाणी सेवा देत आहे
माझं नाव आहे राम तुकाराम बेलोसे, मुंबई अंधेरी. आणि मी 20 वर्षापासून इकडे मामांच्या सेवेसाठी येत असतो.
आणि आपला अनुभव देवस्थानाबाबतचा.
देवस्थानाचा अनुभव भरपूर आहे. जेव्हा मी पिण्या खाण्यामध्ये होतो त्या टायमाला भरपूर मी नुकसानमध्ये होतो. जेव्हापासून इकडे या देवस्थानाला आलो आहे तेव्हापासून माझं घरामध्ये सुख शांती आणखीन भरपूर सुधार झालेला आहे. त्यापासून मी 20 वर्षापासून मामाच्या सेवेसाठी येत असतो.
हमको यहाँ 12 साल हो गए यही कैंटीन में।
आप कहाँ से हो?
यूपी महोबा जिला।
यहाँ सेवा कर रहे हो आप?
हाँ, सेवा कर रहे हैं। साल में एक बार जाते हैं 15 दिन के लिए।
मी 15 वर्षापासून येतो देवस्थानामध्ये. माझे आई वडील ते गेले 25 ते 30 वर्ष झाले येत आहे तिथे. माझ्या वडिलांची इथं दारूबंदी झालेली आणि त्यानंतर गुरु केलेला आहे पण सर्जे मामांना, परमपूज्य गुरुदेव. बस अनुभव काय, जेवढं चांगलं आहे तेवढं व्यवस्थित आहे आमचं. आशीर्वादान मामांच्या सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आम्ही इथे येतो सेवेसाठी दरवर्षी, प्रत्येक कार्यक्रमाला असतो. तेच सेवा करणं आहे तेवढं, बाकी काही नाही. बाकी व्यवस्थित. ओम नमः शिवाय.
माझं नाव चंद्रकांत मस्के आणि मी ठाण्याहून आलो आहे. माझे वडील जवळजवळ मामांच्या काळापासून इथे येत आहेत आणि माझा अनुभव खूप बऱ्यापैकी खूप चांगला आहे. माझे वडील आजारी असताना एकदा मामा घरी आलेले. त्याच्यानंतर मामा जेव्हा घरी आलेले, वडील अक्षरशः त्यांच्या म्हणजे पाईपला त्यावेळेला ऑपरेशन करताना त्याच्यामध्ये पिशव्या असायच्या, तर त्या पिशव्या भरलेल्या सगळ्या. आणि त्याच्यानंतर मामा घरी येऊन बोललेले की तुम्ही डोंगरावरती या. तेव्हा मला वडील बोललेले की का आम्ही हे सगळं घेऊन कसं येऊ? तर मामा बोलले काय हरकत नाही, तुम्ही हे सगळं निघेल, पुढच्या सोमवारी तुम्ही या. त्यावेळेला माझे वडील एकटे चालत आलेले आणि त्यावेळेला मंदिरावरती पहिला लेख माझ्या वडिलांनी लिहिलेला.
असा म्हणजे आणि याच्यापेक्षा बरेच अनुभव आहेत. सेवा करत असताना माणसांना काय काय प्रॉब्लेम व्हायचे, त्या प्रॉब्लेममध्ये कोणी मामा आम्हाला सांगायचे त्यांना गाभाऱ्यात घेऊन जावा, गाभाऱ्यात घेऊन गेला की त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचा. तर असे लहानपणापासून असे बरेचसे असे अनुभव ऐकलेत माझ्या. मी ॲज अ ॲनालिस्ट आहे शेअर मार्केटमध्ये, तर त्याच्यामध्येही मला म्हणजे देवाच्या कृपेने अशी चांगली स्किल भेटली की ज्याने मी लोकांचा प्रॉफिट करून देतो आजच्या तारखेला. तर अशापैकी बऱ्यापैकी माझा अनुभव आहे आणि खूप वर्षापासून आहे. जवळजवळ माझं वय आता 38 वर्ष आहे आणि माझा जन्मच या ठिकाणी झालेला आहे. असं तेव्हापासून म्हणजे जेव्हा 10 वर्ष झालं तेव्हापासून मला समजायला लागलं की बाबा काय, तेव्हापासून मी आपलं चालू आहे आपली सेवा.
श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर मंदिर डावजे येथे देशभरातून सर्व राज्यातून भाविक दर्शन व व्यसनमुक्तीसाठी येतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सदर ठिकाण हे शिवभक्तीतून व्यसनमुक्ती करणारे एकमेव ठिकाण म्हणून देशभरात प्रसिद्ध असून येथे विनामूल्य व्यसनमुक्तीचे कार्य सन 1962 सालापासून अविरत सुरू आहे. आजतागायत येथे देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून 1 कोटी लोकांची यशस्वीपणे व्यसनमुक्ती झाली आहे. या महान राष्ट्रीय सामाजिक कार्याबद्दल महाराष्ट्र शासन दारूबंदी विभागामार्फत परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य सर्जेमामांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांचे हे कार्य त्यांचे सुपुत्र शिवभक्त शिवदासभाऊ सर्जे, देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष हे आदरणीय गुरुमाता सर्जेमामी यांच्या आशीर्वादाने यशस्वी पाहत आहेत. तसेच या ठिकाणी व्यसनमुक्तीसाठी आलेल्या भक्तांची नावनोंदणी करून त्यांना व्यसनमुक्तीचे मार्गदर्शन, समुपदेशन करण्यात येते. तसेच त्यांना नामस्मरण व ध्यानधारणा संदर्भात मार्गदर्शन केले जाते.
भाविकांनो, 1960 साली प्रत्यक्ष जगाचे बाप महादेव प्रत्यक्ष या डोंगरावर अवतार व्यसनमुक्ती करता अवतार घेतलेला आहे आणि सर्जेमामांना इथं साक्षात्कार झाला. आणि ह्या पवित्र अशा भूमीवर आता 3 वाजता कावड मिरवणूक आणि स्वतः स्वयंभू निळकंठेश्वर या पालखीत बसून या डोंगराला प्रदक्षिणा मारत असतात. तर जास्तीत जास्त संख्येने या पालखीकडे, कावडीकडे लोकांनी या. भाविकांनो, या कावडीचं दर्शन घ्या. या कावडीच्या खालून जर गेला ना, तुम्हाला या वर्षी 1 रुपया दवाखान्याचा खर्च येणार नाही, तुमचा ऍक्सिडेंट होणार नाही. तुम्हाला जर ऍक्सिडेंट झाला तुमचा, तुम्हाला जास्त स्वरूपाचा आजार जर झाला तर पैसे भरून द्यायला मी कावडीचा मालक स्वतः संजय महाराज किरवे, तुकाराम महाराज साबुगावकर. पैसे तुम्हाला मोबाईलवर कावडी खाऊन जा, कावडीला दक्षिणा द्या भाविकांना. कावडीला दक्षिणा दिल्याने आपल्या घरामध्ये प्रगती, धन धान्य आयुष्य सगळंच लाभ होतो. आणि कावडीला नवस बोला भाविकांनो. काही भाविकांना वाहन घ्यायचं असेल कावडीला बोला, काही भाविकांना घर बांधायचं असेल कावडीला बोला, काही भाविकांना मुलं बाळ होत अशा भाविकांनी कावडीला नवस बोला. नारळाचं तोरण बांधा, म्हातारा नारळाचं तोरण बांधा, असे नवस बोला. हे महादेवाची कावड आहे भाविकांनो. ही कावड महादेवापर्यंत तुमच्या गाडीवर पोहोचवणार आणि तुमचे सर्व
इथला अनुभव खूप घेण्यासारखा आहे. बघा, इथं स्वयंभू नीलकंठेश्वरचं मंदिर आहे. इथं सर्वांना ही तीर्थक्षेत्र पावन होतं म्हणून बहुत संख्येने लोक इथं येत असतात. लोकांना भरपूर असा अनुभव येतो म्हणून हे क्षेत्र प्रसिद्ध आणि फेमस झालेलं आहे.
आम्ही 16-17 वर्षापासून येतो इकडे. आम्ही 16-17 वर्षापासून येतो इकडे, पण आमची सेवा इथे ट्रस्टीने सांगेल ते आम्ही कामं करतो आणि आमच्या मन मोकळेपणाने आम्ही सेवा, ट्रस्टी सेवा करतो मंदिरात.
मी खंडू शेठ चिंचवडे, पिंपरी चिंचवडवरून येतो. 1986 साली माझा 3 महिन्याचा मुलगा असताना धनंजय शेठ, तेव्हापासून मी इथं मंदिरात येतो. मला त्यावेळेस व्यसनमुक्तीला आणलं.
मामांच्या कृपेने आज मी म्हणजे ते मला प्रथम शेठ म्हणले तर खरोखर शेठ झालो. भरपूर काही देवाने मला दिलं. जशी सेवा तसा मेवा. जशी जशी देवाची सेवा करत गेलो तर तसं मला त्याचं फळ प्राचित्य मिळत गेलं. भरपूर काय दिलं देवाने. आज आम्ही 4 पिढ्या इथं करतोय. माझी आई, मी, माझे मुलं, आता नातू पण थोड्या वेळाने इथं महाअभिषेकला येतात. मामांनी ज्या आम्हाला 4 सेवा उत्तम दिल्यात आणि त्या अशा आहेत की असं वाटतं पिढ्यानपिढ्या आपल्याकडेच राहावं.
आपण पाहिलं असेल की देवभूमी निळकंठेश्वर देवस्थान पुणे डोणजे या ठिकाणी मागील 3 दिवसापासून जन आधार व जन आधारची संपूर्ण टीम महाशिवरात्रीची बातमी कव्हर करण्यासाठी 3 दिवसापासून या ठिकाणी आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात आला याची आपण संपूर्ण माहिती जन आधारच्या माध्यमातून दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी ह्यानंतरच्या जे काही बातम्या आणि देवस्थानच्या ज्या काही इतर घडामोडी आहेत त्यांची माहिती घेण्यासाठी कृपया जन आधार चॅनलचे जन आधार टाइम्सचे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.